आता आपण रिमोट आणि मोबाईलचा वापर करून घरातील लाईट, फॅन, टी व्ही इत्यादी इलेक्ट्रिक वस्तू चालू किंवा बंद करू शकता. नोड डिव्हाइस आपल्या घरातील स्विचबोर्डला मोबाईल आणि रिमोटने बटन चालू बंद करण्यासाठी सक्षम बनवतो, ते पण इंटरनेटशिवाय. मोबाईलवरील बटन आपल्या भाषेत असतील. आपण टाटा प्ले आणि डी डी फ्री डिशचं पण रिमोट वापरू शकतो. यासाठी आपल्याला स्विचबोर्ड बदलण्याची गरज नाही. नोड स्विचबोर्डच्या मध्ये लावला जातो. आपले बटन जे अगोदर चालत होते ते पण चालणार. आपण आपल्या घरी एका जागेवर बसून आपल्या घरातील ज्या स्विचबोर्डमध्ये नोड लावला आहे त्या स्विचबोर्डवरील प्रत्येक लाईट, फॅन, टी व्ही चालू किंवा बंद करू शकतो. आत्तापर्यंत तुम्ही टू वे स्विच ऐकले असणार, पण आता नोडला जोडलेला प्रत्येक स्विच मल्टीवे असणार. मल्टीवे म्हणजे नेमकं काय? आपण आपल्या घरातील ज्या स्विचबोर्डमध्ये नोड लावला आहे त्यापैकी कोणत्या पण एका स्विचबोर्डवरचं एकच बटन दाबून आपण आपल्या घरातील ज्या ज्या उपकरणाला नोड जोडलेला आहे त्यापैकी कोणतं पण उपकरण चालू किंवा बंद करू शकता, ते पण एकदाच. जसे की आपल्याला पूर्ण घरामधील लाईट एकच बटन दाबून सर्व बल्ब चालू करता येणार. अशाच प्रकारे मोबाईल आणि रिमोटचं एकच बटन वापरून आपण वेगवेगळे उपकरण चालू किंवा बंद करू शकतो, ते पण एकदाच. मग आपल्या मनावर असेल की रिमोटचं बटन कोणतं दाबल्यावर कोणती लाईट किंवा टी व्ही किंवा फॅन चालू किंवा बंद करायचा आहे. अशाच प्रकारे आपण मोबाईलवरून पण करू शकतो. मोबाईलवर पण आपल्याला नवीन बटन बनवता येतात. नोड स्वतः वायफाय नेटवर्क बनवतो, यासाठी कोणत्याही दुसऱ्या वस्तूची गरज नाही. नोड आपली माहिती स्वतःपुरती मर्यादित ठेवतो. यासाठी महिन्याला रिचार्जची पण गरज नाही. सहा महिन्याची वॉरंटी. नोड ज्या बटनाला जोडला आहे त्या बोर्डवरील बटनाला शॉक लागत नाही. जर समजा एक दोन वर्षांनी नोड खराब झाला तर त्याला दुरुस्त करता येतं. बाकीच्या कंपन्यासारखं नाही, जोपर्यंत चालला तोपर्यंत ठीक, बंद पडल्यावर फेकून द्या आणि नवीन घ्या.